गायकवाड यांच्या गोळीबार प्रकरणानंतर उल्हासनगरातलं राज राजकारण तापलेलं आहे. उल्हासनगर कोर्टाबाहेर गायकवाड समर्थकांनी गर्दी केलेली आहे आणि या प्रकरणी सध्या
गणपत गायकवाड यांना आणण्यात येणार आहेत आणि आपण आता उल्हासनगर सत्र न्यायालयाच्या बाहेर उभा आहोत. आपण पाहू शकतो की गणपत गायकवाड समर्थक ज्या महिला आहेत या मोठ्या प्रमाणात या कोर्टाच्या बाहेर जमलेल्या आहेत. पोलीस त्यांना आत येण्यास मज्जाव करतायत, मात्र मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी ही केली जाते आणि पोलीस आणि महिला ज्या गणपत गायकवाड समर्थक आहेत त्यांच्यात बाचाबाची आपल्याला पाहायला मिळते. गेल्या अर्धा तासापासून ही अशी प्रकारचा गोंधळ या कोर्टाच्या बाहेर सुरू आहे. थोड्याच वेळात आमदार गणपत गायकवाड यांना उल्हासनगरच्या कोर्टात आणण्यात येणार आहे आणि त्यानंतर ती सुनावणी होणार आहे. आता मात्र थोडा काहीसा गोंधळ हा कोर्टाच्या बाहेर पाहायला मिळतोय. zee चोवीस ताससाठी चंद्रशेखर भुयार, उल्हासनगर.
खरं तर पोलिसांनी देखील या सगळ्या गदारोळाच्या पार्श्वभूमीवरती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे गायकवाडांना सुनावणी दरम्यान हजर राहण्यास परवानगी द्यावी अशी विनंती केलेली आहे. आता गायकवाडांचे समर्थक कोर्टाबाहेर जमल्यामुळे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही सुनावणी होते का हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल.
रोड बंद केलाय का नाही? एक मिनिट, रोड बंद झालाय का नाही? थोडं मागे तुमच्यामुळे रोड बंद झालाय का नाही? रोड बंद झालाय का नाही तुमच्यामुळे?